सामनाच्या पहिल्या पानावर राज ठाकरेंची फोटोसह बातमी. बातमीत राज ठाकरेंनी दादा भुसेंचा भुसा केल्याचा उल्लेख. सामनात पहिल्या पानावर ठाकरे बंधूंच्या बातम्या. महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीला लागा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे कोर कमिटी बैठकीमध्ये आदेश. गरज भासल्यास वरिष्ठ पातळीवरती चर्चा करणार असल्याचंही वक्तव्य. नाशिकमध्ये बडगुजर यांचा ठाकरे गटाला आणखी एक धक्का. महापालिकेतील म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही भाजपामय. बडगुजर यांनी पुन्हा एकदा संघटनेचं काम केलं सुरू. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपीच्या जामीन अर्जाचा आज निकाल. आरोपी दत्तात्रय गाडेचा जामिनासाठी अर्ज. 11वीची प्रवेश प्रक्रिया लांबणीवर. तांत्रिक अडचणींमुळे पहिल्या फेरीची यादी लांबणीवर. पहिल्या फेरीची निवड यादी आता 30 जूनला. संत तुकोबांच्या पालखीचं काठेवाडीच्या दिशेनं प्रस्थान. मेंढ्यांचं रिंगण संपल्यानंतर पालखी इंदापूरकडे जाणार.